पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करणाऱ्या अल्पवयीन तरुणीवर पाच ते सहा जणांच्या टोळक्यानं केला चाकू हल्ला. बदनापूर तालुक्यातील निकळक शिवारातील घटना. पहाटे साडेपाच ते सहाच्या सुमारास तरुणी करत होती धावण्याचा सराव. जालन्याच्या बदनापूर तालुक्यामध्ये निकळक शिवारात पहाटे पाच वाजताच्या सुमारास पोलीस भरतीच्या धावण्याचा सराव करणाऱ्या एका सतरा वर्षीय तरुणीवर पाच ते सहा जणांनी चाकू हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये तरुणी जखमी झाली असून तिला व वडिलाला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या विरोधात बदनापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यातील तरुणी आणि महिलांवरील हल्ल्याच्या घटना ताज्या असताना पुन्हा एकदा बदनापूरमध्ये हा प्रकार समोर आल्यानं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षकांनी आयुष नेपाणी यांनी सांगितलंय.
काल जी घटना जी झालेली आहे, मुलगी थोडीफार इंजर्ड आहे. हा फार असा सॅड इन्सिडेंट झाला आहे. आपण दोन लोकांना ताब्यात घेतलेला आहे, आता त्याची चौकशी सुरू आहे. मुलीने बरेच लीड पण दिलेला आहे आपला की घटना कशी झाली होती, ते बाईकवर आले, बाईकची कशी ओळख होती, ते सगळ्या मुलीने आता सांगितलं आहे. त्याच्या परत एकदा मेडिकल करणार आपण की कुठली वेगळी इंजरी आहे आणि तो प्रमाणे कलम वाढता येईल का, तो पण आपला टेक्निकल तपासचा भाग आहे, तो आता सुरू आहे. आणि जे दोन लोकांना ताब्यात घेतले त्याची चौकशी करत आहोत आपण आणि बाकी जे उर्वरित आरोपी आहे तो पण आपण लवकर ताब्यात घेणार.
मुलीचं कुठंतरी मनोधैर्य खचतं असं जर प्रकार होतो तर आपण याच्यावर याच्या माध्यमातून जनजागृती काय करणार?
जनजागृती असं आहे, ती मुलगी ऑलरेडी फार असा डेअरिंग होती, ती रनिंगसाठी ती भरतीची तयारी करत होती. सहा लोकांनी हल्ला केला तरी सुद्धा त्याची हिंमत एवढा आहे, तर ही चांगली गोष्ट आहे. आता आपण पोलीसबद्दल जे काही होऊ शकतो, सेल्फ डिफेन्सचा क्लासेस पण सुरू आहे बरेच ठिकाणी. आता पाचवी शाळा आहे, तीन दिवसचा आपण कोर्स ठेवलेला आहे जालना सिटीमध्ये, ते आता तालुका लेवलवर आपण पण करणार आणि जे काही शक्य आहे मुलींची सुरक्षाबद्दल ते पोलीस करतील.
दामिनी पथक सारखे असं काही?
दामिनी पथक ऑलरेडी सुरू आहे, त्याच्या पेट्रोलिंग प्लॅन पण सुरू आहे. शाळा सुटण्याच्या वेळी आणि शाळा भरण्याच्या वेळी, ते दोघी वेळी दामिनी पथकचं पेट्रोलिंग सतत सुरू आहे.
काल सकाळी पाच वाजेला ती घरून सनी शेताकडे म्हणजे रोजच्या प्रमा रोज जशी जाते तशी काल पण र- ती प्रॅक्टिस करायसाठी, रनिंग करायसाठी शेताकडे गेली. इथून पाच वाजता निघली. आमचा रोडला मळा आहे, तिथं मळ्यापाशी थांबली आणि त्यानंतर मग ती तिकडं आमच्या बाजूला तळं आहे, तर त्या तळ्याच्या त्या रोडच्या साईडला तिकडं रनिंग करत गेली. आणि रनिंग करत जाताना समजा अं, स सव्वा सहा वाजेचा टायमिंग असा होता, तर तेव्हा तिच्या पाठीमागून अं, तीन मोटरसायकली आल्या आणि तिन्ही पण मोटरसायकली डबल सीट होत्या. तर दोघ दोन मोटरसायकलीवाल्यांनी दोघं ऐकून दोघांना अशा हातात धरून गाडी सकट अं, तिनं असं अं, हेलपाटच वडत वडत दोन एकशे फूट असं नेलं समोरचं आणि पाठीमागून एक गाडी होती. त्यानंतर तिथं त्यांना सोडून दिलं तिला. सोडल्यानंतर ते पाठीमागचे उतरले, त्यांनी दोन पायावर धारदार चाकूने दोन्ही पायावर वार केला आणि समोरच्या यानं परत तिच्या हातावर एका वार केला, पुन्हा दोन्ही हातावर पण वार केला आणि काही जणांनी परत ते दगडानं पायाला मारलं, पोटावर पण वार केला होता, पण तिने तो पोटावरला वाचवला तर नुसतं शर्ट फाटलं आणि खाली पायावर तिनं गुडघ्यावर दगडाने असे मार दिले आणि बाजूला रोडच्या बाजूला फेकून दिलं त्यांनी.
तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केली का?
पोलीस स्टेशनला मग आम्ही ताबडतोब उचलेलं, पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आणि त्यांनी जे इथं सरकारी हॉस्पिटलला पाठवलं आम्हाला. मग तिथून सनी ते रिपोर्ट वगैरे काढले आणि परत पोलीस स्टेशनला आल्यानंतर ते पी एस आय साहेबांनी समोरच्या कारवाया केल्या आणि त्यांचे तपास चालू आहे.
आता मुलीची तब्येत कशी आहे?
म- मुलीची तब्येत अजून तेवढी काही अशी व्यवस्थित झाली नाही, कारण की तिच्या पाठीला पोटाला मार आहे, पुन्हा घाव आहे.
एकंदरीत संशयित.
बरं, मुलगी हे काही राष्ट्रीय पातळीवरच्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग वगैरे?
ती सात सातवीपासून सनी क्रीडा प्रबोधिनी जालना येथे, म्हणजे तिच्या खेळामुळं ती ती शाळेंनी शाळेवाल्यांनी तिथंच क्रीडा प्रबोधिनीवाल्यांनी तिथं ती जॉईन करून घेतलं होतं. तर सातवीपासून तर बारावीपर्यंत हॉस्टेलमध्ये आणि तिथं स्पोर्टमध्ये तिथंच राहत होती.
कोणत्या क्रीडा प्रकारात ती अं,
ते जावलिंग थ्रोमध्ये गे- त्यांनी घेतलेलं होतं. ती नॅशनल हे खेळून आलेली आहे आणि आता बारावी झाल्यानंतर ते हॉस्टेल नाही आहे, तर अं, तिला मी इथं गावी जवळपास समजा सात ते आठ महिने झाले तेव्हा मी तेव्हापासून मी गावी आणलेलं आहे.
हम्म.
तर ती म्हणे पप्पा मला पोलीस भरती.
बरं, का पोलीस भरतीची तयारी वगैरे करत होती का?
हो, पोलीस भरतीची तयारी चालू आहे तिची. त्यामुळे ती म्हणे मी गावाकडे रोडला प्रॅक्टिस करते आणि पोलीस भरती आल्यानंतर मी भरती होते. तर तिचा सगळा सराव तिचा पोलीस भरतीसाठी चालू होता.
या घटनेवर काही तुम्हाला संशय वगैरे कोणावर?
संशयित आता अजून काही तेवढं हे नाही आहे, पण संशयित आहे काही जण, पण मग ते आता नंतर बघू काय आहे काही नाही.
तपासात होईल.
तपासात आता साहेबांना सा साहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला की आम्ही आता तपास काढू आणि तुम्हाला सांगू कोण आहे संशयित, कसे आहे काय.
Balasaheb Dhere, T V one News, Ghansawangi.